पोहण्यासाठी गेलेल्या दोन विद्यार्थ्यांचा खदाणीत बुडून मृत्यू. A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर, नरहरी रांजणगाव शिवारातील दुर्दैवी घटना. पोहण्यासाठी गेलेल्या दोन शालेय विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी गंगापूर तालुक्यातील नरहरी रांजणगाव शिवारात घडली आहे. मयूर किशोर मोईन वय पंधरा वर्ष आणि साहिल संतोष झालटे वय सोळा वर्ष, राहणार अंगुलगाव, हल्ली मुक्काम भगूर अशी मृत्यू झालेल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. दोघंही महालगाव येथील न्यू हायस्कूलमध्ये दहावीत शिकत होते. शनिवारी सहामाही परीक्षा संपल्यानंतर दोघे पोहण्यासाठी उषा अग्रवाल यांच्या शेतातील बंद पडलेल्या खदाणीत उतरले. थोड्याच वेळात गुरे चारणाऱ्यांना खदाणीच्या काठावर मुलांचे कपडे, चपला आणि शाळेची बॅग दिसून आल्याने त्यांनी पोलिसांना कळवले. शिल्लेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व अग्निशमन दलाच्या मदतीने दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढले. या कारवाईत उपअग्निशमन अधिकारी विजय राठोड, ड्युटी अधिकारी लक्ष्मण कोल्हे तसेच जवान दिनेश मुंगसे, छत्रपती केकान, विशाल घरडे, प्रणाल सूर्यवंशी, सचिन शिंदे व वाहन चालक प्रशांत गायकवाड यांनी सहभाग घेतला. मयूरच्या पश्चात आई वडील, बहीण व आजी आजोबा असा परिवार आहे, तर साहिलच्या पश्चात आई वडील आहेत. दहा वर्षांपूर्वी साहिलची बहीण अपघातात मृत्युमुखी पडली होती. आता एकुलता एक मुलगाही गमावल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शिल्लेगाव पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.